कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
Somnath Suryavanshi यांच्या कुटुंबियांची भेट तुम्ही घेतली.
मी आज जे आहे बा अ, सावित्रीबाई फुले यांच्या अनावरण अ, कार्यक्रमासाठी आलेलो आहे आणि माझं इथे साहजिकच आहे, ज्या संदर्भात मी मागच्या बुधवारी अ, राज्यपालांच्या भाषणाच्या वेळेला जी काही उदाहरणं दिली त्याच्यामध्ये एक उदाहरण होतं की याच्यामध्ये जे आहे हा सूर्यवंशी यांना जे आहे पोलिसांनी पकडलं आणि नंतर त्यांच्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे, स्पष्ट आहे. अ, आणि कारवाई ही सगळी माणसं माणसं सारखीच असतात, कायदा सगळ्यांना सारखा आहे, त्याच्यामुळे जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आता त्यासाठी जे आहे मी त्यांच्या आईंना, भाव भावांना वगैरे भेटलो, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांना, छत्रपतींच्या पुतळ्यांना सुद्धा पुष्पहार अर्पण. आता ज्या वेळेला पुढे ही चर्चा येईल त्यावेळेला पुन्हा एकदा अ, या संदर्भामध्ये जी काही अधिकची माहिती मला मिळाली त्या संदर्भामध्ये मी बोलेन. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटून मी स्वतः ही सगळी परिस्थिती त्यांच्या कानावर टाकेन.
तीन महिने झाले सर, याच्यात कारवाई होत नाही.